अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आणि तुमच्या इच्छा पूर्ण करणारा, त्वरित फलप्राप्ती देणारी ही सेवा आणि इच्छापूर्ती करणारी सर्वात प्रभावी सेवा आज आपण या व्हिडिओमार्फत बघून घेणार बघणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता आपण बऱ्याचशा सेवा बघितलेल्या आहेत आणि त्याचमध्ये तारक मंत्राच्या पण खूप साऱ्या सेवा बघितलेल्या आहेत. पण ही जी सेवा आहे तर ही सेवा वेगळीच आहे आणि तितकीच त्वरित फलप्राप्ती देणारी ही सेवा आहे. बघा, ही सेवा एका दिव्याची आहे, जो की तारक मंत्र म्हणून आपल्याला दिव्याची सेवा करायची आहे. आणि ही जर सेवा तुम्ही केली तर या सेवेने तुमची जी काही अडलेली कामं आहेत, जी काही तुमची थांबलेली कामं आहेत किंवा तुम्ही खूप अडचणीत असाल किंवा तुम्ही संकटात असाल किंवा तुम्हाला मार्ग मिळत नसेल, काय करावं सुचत नसेल, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा चाळीस दिवसाची ही सेवा आवर्जून करून बघा. त्याचबरोबर तुम्ही जी काही तुमची इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल किंवा खूप मोठी इच्छा आहे तुमची, ती इच्छा पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर संकल्पयुक्त चाळीस दिवस ही तारक मंत्राची सेवा तुम्ही आवर्जून करून बघा. आणि बघा, याची प्रचिती, याचा अनुभव तुम्हाला इतका छान येणार आहे. शंभर टक्के काय एकशे एक टक्का सांगते, या सेवेने खूप ताई आणि दादांना खूप छान अशी प्रचिती आलेली आहे. आणि ही सेवा, या सेवेला जास्त काही वेळ लागणार नाही. अवघ्या तीन ते चार मिनिटात होणारी ही सेवा पण तुमच्या आयुष्य बदलणारी, बदलून टाकणारी ही सेवा आहे. बघा, ज्याप्रमाणे तुमच्या जीवनात अंधकार झालेला असेल तर त्या अंधकाराला एका उजेडात नेणे नेणारी ही सेवा आहे. तुमच्या जीवनातील अंधकार, जी काही तुमच्या जीवनातील रखडलेली कामे आहेत ते दूर करून तुमच्या जीवनात प्रकाशमय करणारी ही सेवा आहे. सर्व घरात तुमच्या ज्याप्रमाणे तुम्ही हा दिवा प्रज्वलित करणार आहात त्याचप्रमाणे तुमच्या जीवनातही आनंद, सुख, समृद्धी, पैसा हा प्रज्वलित होईल. तुमच्या घरामध्ये सुख समाधान सर्व नांदेल ते म्हणजे या सेवेने. ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही आव आवर्जून ही सेवा एकदा नक्की करून बघा. तर ही सेवा कशी करायची आहे सर्व याचे अटी नियम मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती एकदम व्यवस्थित मिळून जाईल. तुम्हाला काय करायचं आहे, आता संकल्पयुक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे चाळीस दिवसाची. तर त्यासाठी तुम्हाला केंद्रामध्ये मंदिरामध्ये जाऊन स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा मंदिरात जाऊन नारळ खडीसाखर फूल ठेवून प्रार्थना करून यायची आहे. घरी आल्यानंतर संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा हा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतच आलेली आहे, त्याप्रमाणे संकल्प सोडायचा. आणि नंतर तुमची देवपूजा झाल्यानंतर आता तुमच्या देवघरात स्वामी महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असते म्हणजे असतेच, तर देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. बघा, तेलाचा लावा, तुपाचा लावा, तूप जर असेल तर तुपाचा प्रज्वलित करा किंवा साध्या तेलाचा प्रज्वलित करा. दोन वातीची एक वाती करा आणि दिवा प्रज्वलित करा. धूप अगरबत्ती लावा, फुलं वाहा देवाला, छान असं एकदम प्रसन्नमय वातावरण करा घरामध्ये. आणि एक चित्त एक लक्ष ठेवून मन एकाग्र करून तुम्हाला त्या दिव्याच्या प्रज्वलित झालेल्या ज्योतीकडे बघून तुम्हाला फक्त आणि फक्त तीन वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. जास्त वेळेस नाही, फक्त तीनच वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र काय हे प्रत्येकाला माहीतच आहे बघा, पण बऱ्याच ताईंना तारक मंत्र माहीत नाही. तर तुम्ही आपल्या चॅनेलवरती संपूर्ण तारक मंत्र अकरा वेळेस तारक मंत्र आपल्या चॅनेलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की बघा. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञे विना काळ नाणी त्याला, परलोकीही ना भीती तयाला, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा.